सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जून हॉस्पिटलला जाण्यासाठी गाडी काढत होता. ती उभा राहिली होती. तिचे पाय दम काढेनात. जरा त्याला उशीर झाला आणि ती वैतागून म्हणाली, अहो आवरा की पटकन, काय करताय इतका उशीर? आणि नेहमीप्रमाणेच हजरजबाबीपणा करत अर्जून म्हणाला, अगं जरा झोप लागली होती, डुलकी काढत होतो. आणि ती हसून म्हणाली, काहीही हा तुमचं, आता तू बोलतेसच तशी, दोन मिनटं पण तुझं पाय दम काढत नाही तोय. काय म्हणायचं काय तुला, इतकं नाजूक असू नये माणसानं. मलाच शंका येते कधी कधी की तू खरंच नाजूक आहेस की नाटक करतेस. आणि ती फुगली. मी कशाला नाटक करू असं म्हणून गाल फुगवले. आणि त्यानं गाडी रस्त्यावर आणली आणि म्हणाला, या बसा कारभारीनबाई. आणि आता ती बसेना. झालं, हिला लगेच फुगा येतो. आणि मग तो म्हणाला, ए लाडूबाई अगं बस की. मयुरी तरीही हलली नाही. अगं ए गजराबाई, अगं ये बस ना. तरी ती बसेना. अगं माझी नाजूका राणी, आता बसते की नाही का उतरू खाली? उचलून ठेवीन हा गाडीत. आता नाहीत का दुखत तुझे पाय? आणि ती फनकारानं म्हणाले, नाही दुखत, तुम्हाला तर नाटकच वाटतं ना. वा, असं असावं माणसानं, खरं बोलावं. शेवटी बोलली की नाही खरं? शेवटी सत्य बाहेर आलंच. किती जीव खातेस ग नवऱ्याचा, सारखी टम्म फुगत असते. आता बसतेस की बाहेर येऊ? या, ती रागानं म्हणाली. बघ हा मयू, मग मी बाहेर आलो की तुला परवडायचं नाही. आधी किस करीन तोंडात तोंड घालून, मगच गाडीत बसवीन, तुला चालेल ना? आणि आता ती मनात म्हणाली, निर्लज्ज आहेत हे नुसते, रस्त्यावर किस करायला सुद्धा कमी करायचे नाहीत. आणि ती गाल फुगवून म्हणाली, राहू द्या बसते. असं म्हणून बसली, पण तोंड फिरवून. आणि थोडं पुढं गेल्यावर त्यानं तिचे वाऱ्यावर उडणारे केस सावरण्यासाठी हात लावला. तसा तिनं फटका मारला, हात नका लावून मला, जा तिकडे. ए, तू माझी प्रॉपर्टी आहेस कळलं? तुमची प्रॉपर्टी असण्या अगोदरच मी माझी प्रॉपर्टी आहे, त्यामुळे आणि तुमचा माझ्यावर हक्क असला तरी पण हात लावू नका मला. बरं राहिलं. आता नेहमीप्रमाणे त्याला गाण्याची तल्लफ झाली आणि मग तो उसासा टाकत म्हणला, हम्म, आता कोण म्हणणार आपल्यासाठी गाणं, बायको तर हात पण लावू देईना, सवता सुभा मांडून बसली ना. त्यापेक्षा अर्जुनराव तुम्हीच म्हणा गाणं, मोडकं तोडकं का होईना. आणि त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली. एक लाजरानं साजरा मुखडा चंद्रवाणी खुलला ग. आणि हळूच तिच्याकडे पाहिलं, ती गप्पच होती, पण हळूहळू गालात हसत होती. मग त्यानं दुसरं गाणं म्हणायला सुरुवात केली, चुम्मा चुम्मा दे दे. आणि खूप वेळ खूप मुश्किलीनं तिनं ओठांच्या आड लपवून ठेवलेलं हसू मयुरीला आवरता आलं नाही आणि खूप खूप हसायला लागली. आणि त्याला फटका मारून म्हणाली, नालायक कुठले. अर्जून हसून म्हणाला, देतेस ना?
जा तिकडे, मी नाही जा. तू नाही तर आणखीन दुसरं कोण ग, असं म्हणून त्यानं तिचा गाल ओढला आणि म्हणाला, मयू नाहीतर एक काम कर, चुम्मा राहू दे, रात्री रसगुल्लाच दे, गोड गोड. ईश मी नाही जा, असं म्हणून ती पुन्हा लाजली. आता दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले, सगळं चेकअप केलं. दोघांनीही त्यांच्या ज्या काही समस्या शंका होत्या त्या विचारल्या. इतक्यात मयुरीला कोमलचा फोन आला. ए ताई, तू आलीस का गं? येणार होतीस ना? का गं, तुला कसं कळलं? सचिन भाऊजी आणि लता भेटले आहेत ग, आम्ही एका कोल्ड्रिंकच्या दुकानात आहे, तुम्ही दोघं पण या ना इथेच. आणि जिजूला नको सांगू, त्यांना सरप्राईज मिळेल. बरं बाई, असं म्हणून ती त्याला म्हणाली, अहो चला ना आपण कोल्ड्रिंक घेऊया. मयू कोल्ड्रिंक घेण्यापेक्षा उसाचा रस घेऊया, छान वाटेल. नको ना, आपण लस्सी घेऊया. आणि तिने त्या दुकानाचं नाव सांगितलं, तिथं लस्सी छान मिळते. हो, तुला कसं माहीत? तू कधी गेली तर होतीस का तिथं? आणि मला तर नाही आठवत मी तुला कधी नेलं होतं. बरं चल, असं म्हणून अर्जून गालातल्या गालात हसूनच तिच्यासोबत आला. आणि दुकानात येताच सचिन, लता, राहुल आणि कोमल यांना पाहून मयुरी खुश झाली. पण अर्जुनराव फारसे खुश झाले नाहीत मित्रांना पाहून. आणि कोमल म्हणाली, का हो जीजू, तुम्ही सरप्राईज नाही झालात आम्हाला बघून? आम्ही तर तुम्हाला सरप्राईज देत होतो. कसलं सरप्राईज आणि त्यात काय सरप्राईज? मला आधीच माहीत झालं या दुकानाचं नाव ऐकलं तेव्हाच. का, कसं काय? कोमलने आश्चर्यचकित होत विचारलं. आणि राहुल म्हणाला, ए येडपट, अगं या दुकानात फेमस लस्सी असते आणि आम्ही कॉलेजला असल्यापासून इथेच लस्सी घेतो, कळलं? फक्त बायकांना घेऊन कधी नाही आलो इथे. आणि हे चाचा आहेत ना, हे आम्हाला कित्येक वर्षापासून ओळखतात, कळलं का? आणि आता वहिनींच्या तोंडून हे नाव ऐकल्यानंतर त्याला कळणार नाही का की काहीतरी नक्कीच खास असेल इथे? अर्जून आहे तो. सूर्याला कसला दिवा लावून दाखवते ग तू? अगं चड्डीची नाडी बांधता येत नव्हती तेव्हापासून तो असले सरप्राईज खेळतो. आणि अर्जुनही हसला. थोडं मग इकडचं तिकडचं बोलणं झालं आणि या रॉयल मेंबर्सना बायकांची अडचण होऊ लागली. आणि आता अर्जुन कोमलला म्हणाला, कोमल मॅडम एक काम करा की तुम्ही सगळ्या लेडीज जरा पलीकडच्या टेबलवर बसता का? काय आहे ना, आम्हाला थोडं प्रायव्हेट बोलायचं आहे. आता कोमल थोडी आगाऊ, कर म्हटलं की लगेच करायला ती काही मयुरी नव्हती. आणि कोमल लाडात येऊन म्हणाली, असं काय आहे हो जीजू प्रायव्हेट, आम्हाला पण माहीत पाहिजे. आणि मयुरी तिला म्हणाली, कोमल अगं ते म्हणतात ना तर चल ना. आणि मयुरी उठली सुद्धा, पण कोमल कसली उठते? ती म्हणाली, मी इथेच बसणार, तुम्हीच तिघे बाजूला जा. आता अर्जून गप्प झाला, काय करणार, साली असली तरी बायकोसारखा हक्क नव्हता ना तिच्यावर. आणि मग राहुलने तिच्याकडे मोठे डोळे करून पाहिलं आणि एक जळजळीत कटाक्ष कोमलवर टाकला. तशी कोमल त्याच्या नजरेने गार होऊन तिथून उठली आणि दोन काय तीन टेबल सोडून बसली. मग मयुरी आणि लतासुद्धा तिच्याजवळ जाऊन बसल्या.
आणि अर्जून फार हसून म्हणाला, यार राहुल्या, मानलं का तुला? कोमल मॅडम लस्सी पिण्याच्या अगोदरच तुझ्या नजरेनंच गारगार झाल्या. तसा राहुल त्याच्या स्टाईलने म्हणाला, उगाच मध्ये मध्ये करते यार, नुसतं शहाणपणा करते, भलत्या चौकशा नको तिथं, जा म्हटलं की जायचंच नाही. अर्जून, बायोलॉजीत फर्स्ट असली तरी मॅनर्सच्या बाबतीत झिरो आहे तुझी मेहुणी. आणि अर्जून म्हणाला, ए राहुल, असं नाही बोलायचं हां, तिला ऐकू गेलं तर तिचा अपमान होईल आणि ती नाराज होईल, कळलं? तुझं जे काही असेल ते घरी जाऊन बघ बाबा. आणि तिरसट राहुल म्हणाला, नाराज झाली तर होऊ दे, मग कळत नाही आपल्याला कोणीतरी सांगतंय इतक्या हक्कानं प्रेमानं तर उठावं ना, मानानं पान खायचंच नसतं तिला. तुला सांगतो अर्जून, तिचं जर ऐकत गेलो ना तर मला कधी गळ्यात घंटा बांधून गोट्यात उभा करेल सांगता येत नाही, म्हणून तिला सारखी अशी पंजात दाबून ठेवावी लागते. आणि सचिन खूप हसून म्हणाला, राहुल, बहुतेक तिला तुझ्या नजरेतलं प्रेम पाहायचं होतं. आणि राहुल म्हणाला, मग दाखवले की तिला माझ्या नजरेतलं गहरं प्रेम. पण राहुल, तुझा हा नयन मटका जाम भारी आहे बरं का, साल्या काय जरब आहे रे तुझ्या नजरेत, समोरच्याला गारदच करून टाकतोस एकदम. आणि अर्जून म्हणाला, म्हणूनच कोणी मुलगी डोळ्यात पाहत नव्हती ना प्रेमात पडत नव्हती. याच्या डोळ्यात प्रेमाऐवजी फासच दिसत असेल मुलींना, असं म्हणून दोघेही हसत होते. राहुल फार रांगडागडी होता, अर्जुनसारखा चॉकलेट बॉय नव्हता, गावठी वाटायचा, बोलणंही रॅश. मग सचिननं आता व्हिडिओ कॉल लावला आणि व्हिडिओ कॉल लावून दंगामस्ती करायची होती ना, म्हणूनच रॉयल लेडीजला लांब पाठवलं होतं त्यांनी. हे थ्री इडियट होते इथेच, पण आणखी दोघांशिवाय करमणार नव्हतं त्यांना. आणि या तिघांना एकत्र बघून चैतन्याच्या बुडाला आग लागली नेहमीसारखीच, नुसता थयथयाट करू लागला. अभिसुद्धा नुकताच किरकोळ खरेदी करून येऊन बसला होता. आणि चैतन्य म्हणाला, Arjun, this is not fair यार, आता तू असं करणार आहेस का? आम्हाला वगळलंस का? अरे नाही चैतन्य, आम्ही तिघे नाही, फक्त आमच्या बायका पण आहेत सोबत, असं म्हणून त्यानं रॉयल लेडीजवरती कॅमेरा वळवला. आणि मग तर अर्जुनच शंका येत अभि म्हणाला, म्हणजे आमच्या अजून बायका आल्या नाहीत म्हणून तुमचं तिघांचं जोडीजोडीनं चाललंय ना गेट टुगेदर? आणि अर्जुन म्हणाला, अरे हे अनएक्सपेक्टेड गेट टुगेदर आहे, खरंच मिसअंडरस्टँडिंग नका करून घेऊ. आणि अभि म्हणाला, पण नेमकं आजच कसे तिघे भेटलात? आणि अर्जुन म्हणाला, अरे मी आलो होतो चेकअप करायला. तेवढ्यात चैतन्य म्हणाला, हो ना, गरोदर आहेस ना तू, पण सचिनचं काय? अरे सचिन आला होता पिक्चरला. आणि राहुल? आणि राहुलच म्हणाला, गाढवा मी आलो होतो माझ्या म्हशीसोबत स्विमिंग करायला.
तसे सगळे हसले. आणि राहुल म्हणाला, कडू इतकंच वाईट वाटतंय तर लवकर ये ना, दहा मिनिटात पोहोचशील. याला ना नेहमी वाईटच वाटतं, याला सोडून दुसऱ्या कुणी काही खाल्लं तर बकासुराची अवलाद नुसती. सचिन म्हणाला, अभि काय काय केलं रे आज? आणि अभि म्हणाला, यार बोर होते रे खूप, किती दिवस करायची तयारी तीच तीच, रोज थोडं थोडं, का तर आहे भरपूर वेळ, हो उद्या निवांत. राहुल तुझं बरं झालं यार, झटमगनी पटशादी. अरे वर्षभर तयारी केली काय, महिनाभर केली काय, आणि एका आठवड्यात केली काय, सेमच असतं यार. आणि अर्जून म्हणाला, आणि माझ्यासारखी नाही केली तरी होतच की लग्न, दुसऱ्याच्या मालावर आणि तयारीवर डल्ला मारून. तसे सगळे हसायला लागले. अभि म्हणाला, आता मला बोर व्हायला लागलेलं आहे. मग अर्जून म्हणाला, झालं, या बेण्याच्या मुलींसारखे नखरे सुरू झाले. अभि अरे तुझी पण तारीख काढली असती लवकर, पण तीच तारीख आधीच ठरलेली होती ना, माहीत आहे ना आपण बदलीने दिलेले नवरदेव आहात हे विसरू नका. आत्ताच बोर होऊ नका हां, आता तर लग्न घटिका जवळ आली आहे, उलट उड्या मारायला लाग भाड्या. सब्र का फल मीठा होता है, लक्षात ठेव, नाहीतर पहिल्या रात्रीच थकून झोपशील आणि म्हणशील मी तुला लग्नाची तयारी करूनच थकलो, आणि झोपशील कुंभकर्णासारखा. नाजूक साजूक ना तू, तुला तर खडा टोचलेला सुद्धा चालत नाही. आणि चैतन्य हसून म्हणाला, तसं झालं तर म्हणतील की हा पैलवान वॉर्मअप करूनच फुस झाला आणि कुस्ती न खेळताच पाठ टेकली, आणि तू सुद्धा सचिन सारखाच टॉयलेटच्या दारात जाऊन टॉयलेट करशील. आणि अभि हसून म्हणाला, तसं नाही होणार, पण यार फार बोरिंग आहे हे खरेदी वगैरे, थकलो आता. बाहेर जायचं इतक्या उन्हातानात, मग खरेदी करायची, कपडे शिवायला टाकायचे, किती तयारी करायची ना त्या पाच मिनिटांसाठी. हॉल ठरवा, सजावट करा, संगीत, मेहंदी, मग रिसेप्शन, देवदर्शन, पूजा, किती विधी असतात यार. अमेरिकेत नसतं काही यातलं, तिथे तर फार सुटसु सुटसुटीत असतात लग्न. आणि लग्न तरी कशाला, लग्न न करता सुद्धा राहतात तसेच सोबत. आणि अर्जून म्हणाला, मग भाड्या का मरायला लागला होता लग्न होईना म्हणून? लग्न करून मूल करण्यापेक्षा डायरेक्ट रेडीमेड पोरगं असलेली बायकोच आणायची. आणि सगळे त्याला म्हणाले, ए नालायक, काय बोलतो रे तू, आपल्याला काही पोरगं होत नाही काही. आणि अर्जून म्हणाला, मग भाड्यांनो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? लग्नविधी म्हणजे काय झंझट आहे का? मला विचारा ना, ते सगळं मी किती मिस करतोय, आणि तुमच्या नशिबात आहे तर टोचतंय का? आणि आता अभिलाच टार्गेट करत अर्जुनराव म्हणाले, अभि अमेरिकेत राहिलेला ना तू, त्यामुळे तुला हे सगळं फालतूच वाटणार नाही का? मग तू ना एक काम करायला हवं होतं यार, अमेरिकेतलीच एखादी पटवायला पाहिजे होती, आयती पोरं असलेली.
शिवाय अनुभवी. आणि अभि म्हणाला, काय यार अर्जून, असं का म्हणतोस? मग काय तर, तू भारतीय, बायको पण तुला इथलीच पाहिजे होती ना, मग लग्न का रजिस्टर करायचं? सगळं कसं सागर संगीत झालं पाहिजे ना. आणि सचिन म्हणाला, काय रे अभि, तुला ब्राह्मण तरी इंडियातला चालेल ना, का अमेरिकेवरूनच इम्पोर्ट करायचं आहेस? आणि अभि म्हणाला, माकडा, भटजी काय इम्पोर्ट करण्याची वस्तू आहे की काय? त्यापेक्षा तूच म्हण ना माझ्या लग्नात मंगलाष्टिका, मी तुलाच दक्षिणा देऊन टाकतो. आणि अर्जून म्हणाला, याला काय येतंय, याला फक्त रडता येतं. नको अभि, त्यानं जर मंगलाष्टिका म्हणाल्या तर तुझ्या संसार वेलीला रोमॅन्सची फळे लागणार नाहीत, ती करपून जाईल. हा, अपशकुनी आहे हे बेनं. आणि सचिन म्हणाला, हो का अर्जून, मग तू एक काम कर, तूच म्हण ना आणि लाव लग्न, म्हणजे तो दहापट जास्त रोमॅन्टिक मूडमध्ये येईल आणि त्याच्या संसार वेलीवर शेंड्यापर्यंत फळे लागतील. एवढंच कशाला, त्याच्या संसाराच्या मुळीवर पण फळे लागतील आणि तिथंच भोल्यावर अक्षता पडल्या पडल्या सुरू होईल तो. तसा अभि खूप हसायला लागला. मग राहुल म्हणाला, ए अभि आणि अक्षता रे, त्या कुठून आणणार आहेस? त्यासुद्धा इम्पोर्टेड असतील ना, का डॉलरच वाटणार आहेस अक्षता म्हणून? हो ना, जातो आणायला अक्षतासाठी साता समुद्रापार, आता लग्नाचा मुहूर्त झाल्यावर येतो हां, असा अभि म्हणाला. आणि अर्जून हसून म्हणाला, तोपर्यंत तुझी मितू दुसऱ्या कोणाशी तरी मिठू मिठू बोलत बसेल हा. आणि चैतन्य म्हणाला, मग मी तुझ्याच सोबत लग्न करणार अभि, चालेल ना? त्या इम्पोर्टेड अक्षता वाहून घेऊया आपण आपल्याच हाताने, तूही वांज आणि मीही वांज, कसं? आणि अभि म्हणाला, ए मी नाही तुझ्याशी लग्न करणार, माझं ठरलं ना ऑलरेडी. आणि अर्जून म्हणाला, काय रे चैतन्य, अरे तुला डॉलर बघायला मिळतील ना, रोज डॉलरच्या राशींवरती लोळशील अभिजितशी अर्धांगिनी होऊन. नको नको, अर्धांगिनी नको आणि पावांगी पण नको, साल्या तू इथल्याच अक्षता वापर, आधीच मी तुझ्यासाठी मरता मरता वाचला तू, माझ्याशी लग्न केलं आणि तुझं काम होईना तर मलाच फास लावशील आणि एकच प्याला पुन्हा सुरू होईल, असं सचिन मध्येच तोंड खुपसत म्हणाला. आणि अभि हळूच म्हणाला, सचिन तुझं बोल. ए अर्जून, या हलकटाने केली का रे रोमॅन्टिक आंघोळ? आणि अर्जून सचिनचा गाल ओढत म्हणाला, नुसती केली नाही अभि, रात्रभर प्रणय सागरात डुबक्या मारत होता साला, टिपटिप बरसा पाणी करत रात्रभर पाणी गाळत बसलं होतं नालायक, आणि मेरी गो राऊंड सारखं राऊंडवर राऊंड काढत होता आणि चिकटून चिकटून आलेत पिक्चर बघायला आता. तसे सगळे हसले. आणि सचिन लाजून म्हणाला, काय यार अर्जून, जरा हळू. आणि यांचं हसणं पाहून रॉयल लेडीजसुद्धा त्यांच्याकडे पाहायला लागल्या. आणि अर्जून म्हणाला, ऐक ना अभि, और एक खास बात गुलदस्त्यातली, मला पण नाही सांगितलं भाड्यानं, भेणं रंगात आलं की लई चॅप्टरपणा चावटपणा करतं. तसे सगळ्यांनी कान टवकारले. अरे वन पीस वगैरे काय काय सुरू होतं वाटतं, म्हणजे मी आपलं उडत उडत ऐकलं हां, आपण काही दुसऱ्याच्या बेडरूममध्ये डोकवत नाही बाबा. तसे सगळे हसायला लागले आणि सचिन गोरामोरा झाला. आणि आता सचिन मनात म्हणाला, नक्कीच यानं ड्रेसची बॅग पाहिली असेल माझ्या हातात.
जरी काही बोलला नसला तरी अर्जुनच्या नजरेतून गोष्टी सुटणं अवघड आहे. त्याला लतावर डाऊट आलाच नाही, नाहीतर पुन्हा तो तिला ओरडला असता. आणि इकडे मयुरी म्हणाली, मग कोमल घरचे कसे आहेत ग सगळे, काका मावशी? ती म्हणाली, सगळे छान आहेत ताई. आणि राहुल भाऊजी ते कसे आहेत? आणि कोमल म्हणाली, ते आहेतच की तुझ्यासमोर, कसे दिसतात तुला? पैलवानासारखे. कोमल काहीशी गाल फुगवून म्हणाली. आणि मयुरी म्हणाली, अगं ते दिसतात ग, पण अशी का बोलतेस, आपल्याच नवऱ्याला दृष्ट लागावी असं? मग काय करू, बघितलं ना कसं डोळे वटारले माझ्यावर. आता हा विषय इथेच संपवणार नाहीत, घरी गेल्यावर पण ताणणार. मला तर भीतीच वाटते घरी जायची. खूप रागीट आहेत ग ते ताई, पण प्रेम करतात ना? मयुरीने विचारलं. हो. मग झालं तर, त्यांचा राग सांभाळायचा. त्यांना काय केलं तर आवडतं, काय आवडत नाही याचा जरा अभ्यास कर ना. नुसतं खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी लक्षात ठेवल्या की आपल्या नवऱ्याला ओळखतसं नाही. त्यांचा स्वभाव जाणून घे आणि तशी वाग, म्हणजे ते चिडणार नाहीत. आता कोमलला हे पटलं आणि लताला सुद्धा. आणि कोमल म्हणाली, ए ताई, पण जिजू खूप छान आहेत, काहीही म्हण, तू लकी आहेस. मयुरी म्हणाली, हो लकी तर मी आहेच, पण का ग असं का म्हणतेस? तूही लकी आहेसच की. अगं राहुल रागवायला लागले की रागवतातच, पण जिजू विचारांनी खूप सॉर्टेड आहेत बघ. कुठे किती रागवायचं, माघार कुठे घ्यायची हे सगळं कळतं त्यांना. अगदी बॅलन्सिंग माइंड आहे त्यांचं. तुला असं चार माणसात नाही रागवत ते कधी. आता बघितलं ना सगळ्यांदेखत कसे डोळे मोठे केले त्यांनी माझ्यावर. आणि मयुरी म्हणाली, आता चार माणसात तू आगाऊपणा करशील तर तेही मोठे डोळे करणारच ना. तिथले तिथे खटका मिटवायची रॉयल गँग मेंबर्सची सवयच आहे ग. तरीही कोमल म्हणालीच, पण जिजू नाहीत बोलत तुला असं माणसात. आणि लता म्हणाली, असं नाही हा, त्या दिवशी अर्जुन भाऊजी सुद्धा चिडले होते मयुरीताईंवर आमच्या देखत. बापरे, मी तर पहिल्यांदा पाहिलं त्यांचा हा अवतार, नाहीतर रोज मयू मयू करून थकत नाहीत. आणि मयुरी म्हणाली, चूक माझीच होती ना, मलाच त्यांचा मूड ओळखता आला नाही आणि मी उगाच त्यांना आग्रह करत बसले जेवणाचा. आणि कोमल म्हणाली, आता तू काळजीने जेवायला बोलवत होतीस ना? मग मयुरी म्हणाली, हो, पण अशी बिनडोक काळजी काय कामाची. मयुरी सगळ्या चुका आपल्याच पदरात घ्यायची, नवऱ्याचं काही चुकत नाही असा तिचा ठाम विश्वास. तोपर्यंत लस्सी आली. लस्सी पित पित गप्पा चालल्या होत्या. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आवडली का ग? हो. मग अजून एक ग्लास मागूया तुझ्यासाठी? नको. का ग? अगं हा ग्लास तू पिलीस, बाळाच्या वाटणीचा पी की अजून एक. नको, पुरे, ती हसून म्हणाली. अगं असं काय, आपण हाफ हाफ करूया. अहो नको. पण ऐकतील ते अर्जुनराव कसले, त्यांच्या डोक्यात जेवढं अकाउंट आहे तेवढं बायकोनं घाललंच पाहिजे. त्यानं अजून एक ग्लास मागवला. तिला वाटलं एकच लस्सी दोन ग्लासमध्ये हाफ करतील.
पण एक ग्लास भरून तिच्याकडे पाठवली लस्सी. अहो नाही संपणार मला इतकी लस्सी. आणि हळूच तिला डोळा मारत म्हणाला, अगं तुला जाते तेवढं पी आणि उरलेली पाठवून दे इकडे. तशी मयुरी गोरीमोरी झाली आणि मनात म्हणाली, निर्लज्ज कुठले. तसं सचिन आणि राहुल खाली मान घालून हसत होते, फिदी फिदी. अर्जून माकडा दोन ग्लासमध्ये करू शकला असतास की हाफ हाफ. आणि अर्जून म्हणाला, साल्यानो तुम्ही करा दोन ग्लासमध्ये हाफ हाफ, माझ्याकडे कशाला लक्ष देताय. सचिन म्हणाला, राहुल याला करायचं तेच करत असतो हा. आणि तिने लस्सी संपवली. त्याला उष्टी द्यायला तिला लाज वाटत होती. दोघेच असते तर ठीक. आणि अर्जून म्हणाला, का गं संपली पण? आणि ती नुसतीच नजरेनं म्हणाली, हो. मग अर्जून म्हणाला, बघा संपली की नाही लस्सी, आधी नको म्हणत होती ना, पण आता कशी का होईना पण संपवली ना. याला म्हणायचं आयडिया, दाखवायचं एक करायचं दुसरंच. तसे राहुल आणि सचिन त्याला कोपरापासून नमस्कार करून म्हणाले, शोभता बरं का तुम्ही अर्जुनराव, महागुरु लवगुरु.